नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तुरीच्याघुगऱ्या. एक वाटी तूर मी रात्रभर पाण्यात भिजू घालणार आहे. अशा प्रकारे ही आपली तूर भिजलेली आहे. इथे मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालून त्या तुरी आपल्याला शिजून घ्यायच्या आहे. इथे मी गॅसवर कुकर ठेवलेले आहे. 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे ही तूर आपली शिजलेली आहे, आपण बघू शकता. मी हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी भाजून घेतलेलं आहे, आपण बघू शकता. सर्व आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पेस्ट करून घेणार आहे. इथे अशा प्रकारे मी ही पेस्ट करून घेतलेली आहे, इथे आपण बघू शकता. आता गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेणार आहे. इथे मी ओल्या लसणाची पात पण घातलेली आहे आणि पेस्ट केलेला मसाला आपण कढाईमध्ये घालत आहे. सर्व इथे मसाला मी छानपैकी परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे आणि कांदा मसाला घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे मसाल्याला तेल सुटलेलं आहे, आपण बघू शकता. त्यानंतर शिजलेल्या तुरी आपण त्यामध्ये घातलेल्या आहे. इथे मी एक जीव करून घेतलेला आहे. आपल्या भाजीला छानपैकी उकळी येत आहे. अशा प्रकारे ही आपली भाजी झालेली आहे. आता मी इथे कोथिंबीर टाकून घेत आहे. इथे आपल्या तुरीच्याघुगऱ्या तयार झालेल्या आहे. तुरीच्याघुगऱ्या ह्या खायला खूप टेस्टी लागतात. आपण घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे वाटली ती.